आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
अस्सल मराठीमोळापणा मराठी गझलने जपला. डॉक्टर शिवाजी काळे. जळगावात एक दिवसीय मराठी गझल संमेलन उत्साहात संपन्न. विविधांगी मुशायरांच्या कार्यक्रमांनी आणली रंगत. कविवर्य व गझल सम्राट सुरेश भट यांची गझलेची बाराखडी ही अजूनहीच समस्त नव्या जुन्या गझलकारांसाठी एखाद्या दीपस्तंभासारखे कार्य करत आहे. गझल हा एक सर्वांग सुंदर असा काव्यप्रकार आहे. मराठीतही आता हा प्रकार लोकप्रिय होतोय. अरबी, पारशी, उर्दू, हिंदी, मराठी असा जरी मराठी गझलचा प्रवास झाला असला तरी अस्सल मराठीमोळापणा मराठी गझलेने जपला आहे, असे प्रतिपादन गझलकार डॉक्टर शिवाजी काळे, राशीन, जिल्हा अहमदनगर यांनी जळगावात एक दिवसीय मराठी गझल संमेलनाचे उद्घाटक म्हणून केले.
उतरेल मातीत माझ्या, तिची याद उतरेल मातीत माझ्या. शेवटचा शेर माझ्या शरीर फरक दिला बरं. उगा कत्तलिका बिचारा फुलांच्या, उगा कत्तलिका बिचारा फुलांच्या, पुरे दोन अश्रूच छातीत माझ्या. उगा.
महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था गझल मंथन साहित्य संस्था खानदेश विभागीय कार्यकारिणी आणि जळगाव जिल्हा कार्यकारिणीतर्फे जळगाव येथे रविवार दिनांक दहा मार्च रोजी खानदेश विभागीय एक दिवसीय मराठी गझल संमेलन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी ते उद्घाटक म्हणून बोलत होते. मंचावर जळगाव येथील सुप्रसिद्ध गझलकार डॉक्टर ज्ञानेश पाटील हे संमेलना अध्यक्ष होते. स्वागत अध्यक्ष म्हणून गझलकार निलेश कवडे अकोला हे, तर संदीप वाकोडे मूर्तिजापूर, उमिला उर्मिला बांदिवडेकर, सच्चिदानंद जाधव, युवराज माळी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुरुवातीला दीप प्रज्वलन करून व सावित्रीबाई फुले, देवी सरस्वती, गझल सम्राट सुरेश भट यांच्या प्रतिमांना मान्यवरांनी माल्यार्पण केले. गझल मंथन साहित्य संस्था राज्यात सदैव गझलेचा प्रचार आणि प्रसार असे कार्य करत आहे. नवोदित गझलकारांना व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी विभागीय स्तरावर गझल संमेलन आयोजित केलं जात आहे, अशी माहिती प्रास्ताविकेतून संस्थेचे अध्यक्ष अनिल कांबळे यांनी दिले.
संमेलनात जळगावचे कवी ॲडव्होकेट मुकुंदराव भाऊराव जाधव यांचा फुलला सुगंध प्रेमाचा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रेम या एकाच विषयावर आधारित विविध पंच्याण्णव कवितांचा समावेश या काव्यसंग्रहात आहे. या संग्रहाला प्रसिद्ध गझलकार व साहित्यिका उर्मिला बांदिवडेकर यांची प्रस्तावना लाभली आहे. संमेलनात त्यांनी याविषयी माहिती सांगितली. शिरपूर येथील अनिता खैरनार यांना गझल यात्री सन्मान पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर उद्घाटक डॉक्टर शिवाजी काळे यांनी उद्घाटनपर मनोगत व्यक्त केले. तसेच संदीप वाकोडे यांनी मार्गदर्शन केले. संमेलन अध्यक्ष ज्ञानेश पाटील यांनी गझल हा कष्टसाध्य काव्यप्रकार आहे. गझल शिकण्यासाठी मार्गदर्शन आणि मार्गदर्शकाची आवश्यकता असते असे सांगून कालानुरूप आधुनिक गझलेचा लोकाभिमुख लहेजा आणि बदललेला आशयविषयी याविषयी समाधान व्यक्त केले. उद्घाटन सत्राचे सूत्रसंचालन गझलकार काशीनाथ गवळी यांनी केले. उद्घाटन सहभागी गझलकारांना आकर्षक स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व ग्रंथभेट देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. गझल मंथन साहित्य संस्थेचे अध्यक्ष अनिल कांबळे, उपाध्यक्ष वसुदेव घुमटकर, सचिव जयवंत वानखडे, खानदेश विभाग प्रमुख काशीनाथ गवळी, उपविभाग प्रमुख ॲडव्होकेट मुकुंदराव जाधव, बाळासाहेब गिरी, यशस्वी रहाळकर, अतुल देशपांडे यांच्यासह जळगाव जिल्हा अध्यक्ष डॉक्टर कुणाल पवार, शिवाजी साळुंखे, मंजुषा पाठक, सुधा महाजन, डॉक्टर शकुंतला चव्हाण यांच्यासह खानदेश विभागीय कार्यकारिणी आणि जळगाव जिल्हा कार्यकारिणीतर्फे परिश्रम घेण्यात आले. दुपारच्या सहा सत्रात रंगले मुशायरे. संमेलनाच्या उद्घाटनानंतर विविध सहा सत्रात मुशायरा घेण्यात आला. डॉक्टर शिवाजी काळे, उर्मिलाताई बांदिवडेकर, विजय वडवेराव, काशीनाथ गवळी, सुदाम महाजन या नामांकित गझलकारांनी विविध सत्रात संपन्न होणाऱ्या मुशायरांचे अध्यक्षपद भूषवले. गझलकार राज शेळके, संदीप पटेल, डॉक्टर कुणाल पवार, छाया सोनवणे, आशा साळुंखे, ज्योती वाघ यांनी मुशायराचे सूत्रसंचालन केले. या संमेलनात उत्तर महाराष्ट्रातील सुमारे शंभरपेक्षा अधिक गझलकार सहभागी झाले होते. तुम्ही चांगली गझल लिहिली तर आम्ही तिला संगीतबद्ध करून ती रसिकांपुढे घेऊन येऊ. तुमच्या उत्तमोत्तम गझला रसिकांच्या ओठावर रुळतील. आपल्याला जे अभिव्यक्त व्हायचंय ते आतून स्फुरले पाहिजे. मात्रानुसार शब्द लिहिता आला पाहिजे, त्यानुसार ओळ बनवता आली पाहिजे, मग गझल बनायचा प्रवास सुरू होतो, असं मार्गदर्शन विविध सत्रातील अध्यक्षांनी व्यक्त केले. आभार सुधीर महाजन यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देव.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.